महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
लोकसभेसाठी अपक्ष म्हणून अ, माहूरगडचे योगी महाराज आता अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करण्यात येत. या ठिकाणी अ, हजारोच्या संख्येने या हिंगोली जिल्ह्यामध्ये त्यांचे चाहते उपस्थित झाले. आता थोड्याच वेळामध्ये आपण अ, अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करणार आहेत. काय सांगणार?
हे बघा, आज अतिशय सुवर्णमय दिवस आहे, कारण मी ज्या पद्धतीने अपक्ष उमेदवारीची तयारी केलेली आहे त्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ही आलेली जनता आणि सर्वात महत्वाचा माझा मॅप म्हणजे माझे साधू संत, यांच्या मागे हजारो लाखो यांचे फॉलोअर्स आहेत. ही सर्वात मोठी शक्ती माझी आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे फॉर्म भरण्याचं कारण आहे, आपल्याला माहिती आहे आजकाल आजकालचे जे हल्ली राजकारणी आहेत हे केवळ स्वतःचं हित जोपासतात, पण जनतेला आता खात्री पटलेली आहे की इथं न्याय आणि न्याय देऊ शकतात फक्त संत लोक, कारण त्याच्या पाठीमागे कुठला उद्देश नसतो, त्यांचा कुठला स्वार्थ नसतो. म्हणून मतदारांच्या आग्रहाखातीर नाविलाज असतो मला अपक्ष उमेदवारी भरावं लागत आहे.
अपक्ष म्हणून आपण आता उमेदवारी दाखल करतायत. एकीकडे राजकीय अ, बलाढ्य अ, उमेदवार आहेत आणि आपण एक योगी आहेत. काय अ, आपला उद्देश आहे?
हे बघा, राजकीय नेते फक्त पैशाने बलाढ्य आहेत आणि सर्व गोष्टी पैशाने विकत घेतल्या जाऊ शकत नाही. जो माणूस लोकांच्या मनामध्ये अधिराज्य करतो तो सर्वात श्रीमंत माणूस असतो आणि जे पैसा वाटून लोकांच्या गरिबी जे दूर करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे ते न करता त्यांना व्यसनाच्या अधीन करतात. समाज त्यांच्या विरोधात आहे. म्हणून तुम्हाला जाहीर सांगतो की येणारा हा भविष्यकाळ साधू संतांचा राहील आणि जनतेच्या हिताचा राहील.
अ, हिंगोली लोकसभेसाठी महत्वाचा विकास आपल्या म्हणजे दृष्टिकोनातून कोणता राहील?
हे बघा, आपल्याला माहिती आहे सर्वात महत्वाचा कणा म्हणजे शेतकरी आहे, त्यानंतर बेरोजगार मुलं आहेत आणि त्यानंतर आजारी पडणारे पेशंट आहे. या तिन्ही क्षेत्रामध्ये माझं प्रामुख्याने कार्य राहणार आहे आणि मी तळागाळातला माणूस असल्यामुळे जनतेची नाळ माझ्याशी जोडलेली आहे. त्यांचे सुख आणि दुःख हे मी पूर्ण जाणून आहो. म्हणून आज नाही विलाज असतो त्यांच्या आग्रहाखातीर मला मतदार उमेदवारी दाखल करण्याचा योग आलेला आहे.
धन्यवाद. बघितलं या ठिकाणी माहूरगडचे शाम भारती आता अपक्ष म्हणून थोड्याच वेळामध्ये उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आपण पाहता महाराष्ट्र LIVE NEWS, Hingoli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.